आपण मराठा समाजाला आरक्षण देणारच आहोत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली, परंतु तो देताना इतर समाजाच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही, याची काळजी घेतली जाईल. हक्काचे, टिकणारे आणि कायद्यात बसणारे आरक्षण मराठा समाजाला देणारच, ही सरसकट ठाम भूमिका असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. परळीत आयोजित शासन आपल्या दारी कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केले. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपने एकहाती सत्ता मिळवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा, लाट संपली असे म्हणणाऱ्यांना हा निकाल मुंहतोड जवाब आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा मोदी हेच पंतप्रधान राहतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून आतापर्यंत 1 कोटी 84 लाख लोकांना लाभ झाल्याचा दावाही यावेळी शिंदे यांनी केला. शिंदे म्हणाले की, शासन आपल्या दारी कार्यक्रम बोगस आहे असे काही लोक सांगतात, परंतु जे अडीच वर्ष घरात बसले त्यांना कार्यक्रम काय कळणार? शेतकऱ्यांच्या वेदनांची जाणीव त्यांना नाही. या कार्यक्रमाला बोगस काय म्हणता? त्यांनी तर अडीच वर्ष घरात बसून बोगसगिरीच केली, असा टोलाही मुख्यमंत्री शिंदे यांनी नाव न घेता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लावला. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीतही आम्हाला 2/3 बहुमत मिळाले असून त्याचीच ही पोटदुखी भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे व राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे आतापर्यंत राजकीय विरोधक होते, परंतु सध्या महायुतीचे सरकार असल्याने हे दोघे पहिल्यांदाच मंगळवारी परळीत एकाच व्यासपीठावर आले. या दोघांनी जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासासाठी एकत्रित राहावे असे मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले, तर आम्ही यांच्या भक्कमपणे पाठीशी राहू असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
आमच्या भगिनी, आपल्या जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे, आमदार सुरेश अण्णा धस, आमदार प्रकाश अण्णा सोळंके, आमदार लक्ष्मण अण्णा पवार, आमदार बाळासाहेब आसबे, आमदार नमिताताई मुंदडा, सुरेश नवलेजी, भीमराव धोंडेजी, मधुकर अर्दडजी, दीपा मुंडेजी, नंदकुमार ठाकूर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येनं जिथपर्यंत माझी नजर जाते तिथपर्यंत मला लोकच लोक दिसतायत, अशा माझ्या सगळ्या बीड जिल्ह्यातील सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे धनंजय मुंडेंनी या ठिकाणी आल्यानंतर एक मिरवणूक ठेवली होती. ती जर मिरवणूक आम्ही काढली असती तर संध्याकाळपर्यंतही कार्यक्रम सुरू झाला नसता आणि या सगळ्या लोकांचं दर्शन घेता आलं नसतं. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला विनम्रपणे या ठिकाणी अभिवादन करतो. खरं म्हणजे आज मराठवाडा संकटात आहे, बीड जिल्हा देखील संकटात आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुष्काळाची छाया आपल्याला पाहायला मिळते. अनेक तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी पाऊस कमी पडल्यामुळे शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की यावर्षी आपण निर्णय केला आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वामध्ये 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना ही या ठिकाणी आपण जाहीर केली. आणि मला हे सांगताना समाधान वाटतं की आपल्या या जिल्ह्यामध्ये 18 लाख शेतकऱ्यांना पहिल्यांदा विम्याच्या इतिहासामध्ये 25% अग्रिम हे त्यांच्या खात्यामध्ये मिळाली आणि कृषी मंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून हा विमा सर्वांना मिळाला पाहिजे याकरता प्रयत्न केले. आणि आता छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज परळीमध्ये आल्यानंतर दोन महत्वाच्या नाथांचं दर्शन आम्ही घेतलं. खऱ्या अर्थानं ज्योतिर्लिंग असलेलं आणि ज्यांच्या ऊर्जेने ह्या संपूर्ण संसार चाललेला आहे अशा परळी वैद्यनाथाचं दर्शन आम्ही घेतलं आणि ज्यांच्या ऊर्जेमुळे राजकारणामध्ये आम्ही आहोत ते आमचे गोपीनाथराव मुंडे, त्या गोपीनाथाचं दर्शन देखील आज या ठिकाणी घेतलं. त्यामुळे एकीकडे परळी वैजनाथाच्या चरणी नतमस्तक होत असताना आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांना देखील या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. शासन आपल्या दारी ही संकल्पना ज्यांनी मांडली ते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आपले धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, युवा नेते राज्याचे कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेजी, आमच्या भगिनी आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे, आमदार सुरेश अण्णा धस, आमदार प्रकाश अण्णा सोळंके, आमदार लक्ष्मण अण्णा पवार, आमदार बाळासाहेब आसबे, आमदार नमिताताई मुंदडा, सुरेश नवलेजी, भीमराव धोंडेजी, मधुकर अर्दडजी, दीपा मुंडे.